आज महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना जिल्हा शाखेच्या वतीने नांदेड जिल्हा परिषदेच्या जो काही आज शिक्षक बांधवाच्या बाबतीत अन्यायकारक मुस्कटदाबी व कोणतेही प्रश्न, शासनाचे निर्णय असोत, काही असो, कोणत्याच गोष्टीची अंमलबजावणी या ठिकाणी करत नाहीत. शिक्षक सेनेच्या वतीनं मागील 2-3 महिन्यापासून, 6 महिन्यापासून आम्ही वेळोवेळी निवेदनं दिले, पाठपुरावा केलेला आहे. तरी पण जे आमची प्रमुख मागणी आहे, जो शासन निर्णय आहे किंवा शासनाने पत्र काढलेले आहे, विनंती बदली प्रक्रिया राबविली पाहिजे. त्यानंतर आपलं 11 नोव्हेंबर 2005 पूर्वी जी जाहिरात आहे, जुनी पेन्शन जे लागू आहे शासन निर्णयाप्रमाणे, ते आदेश काढलेले पाहिजेत, जीपीएफ स्लिप मिळाली पाहिजे. या प्रश्नासंदर्भात आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यानंतर निवड श्रेणी जी आहे, तर हे सगळ्यात खेदजनक बाब आहे, कारण आज 2006पासून प्राथमिक शिक्षकांना 24 वर्षे सेवा झाल्यानंतर ती निवड श्रेणी झाले देतात, ते 18 वर्षापासून अद्याप दिलेली नाही. कारण ही इतकी अन्यायकारक बाब आहे की हे पात्र जर होण्यासाठी काही बांधवान कोरोना काळात वारलेले आहेत, काही बांधव सेवानिवृत्त झालेले आहेत, तर यापासून वंचित राहिलेले आहेत. म्हणजे हे प्रशासन किती निगरगट्ट आहे, कोणत्याच बाबतीमध्ये निर्णय लवकर घेत नाही. म्हणून वरिष्ठ श्रेणी असो, जीपीएफ स्लिपचा प्रश्न असो, वारंवार आम्ही पाठपुरावा केलं तरी कोणतीच प्रक्रिया राबवित नाही. त्यामुळे या शासनाचा निषेध करण्यासाठी व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन या ठिकाणी जिल्ह्यातून आमचे सर्व जिल्हा पदाधिकारी, शिक्षक बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजर झालेले आहेत. आणि शासनाला माझी विनंती आहे, प्रशासनाला, की आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी, दखल घ्यावी, अन्यथा आम्ही पुढे या पुढंचं आमचं उपोषण, आम्ही उपोषणाला बसणार आहोत, असं या ठिकाणी सांगू इच्छितो.